कर्मात येतील अडथळे, संघर्षाचे फळ वेगळे. संघर्ष हा यशाचा ट्रेलर असतो. ही बाब मेष राशीच्या जातकांनी लक्षात घ्यायला हवी. संघर्ष येतो जातो, मात्र तुमचं आयुष्य सुपरहिट सिनेमा असतं, कारण साक्षात ग्रहांचे सेनापती मंगळदेव तुमचे राशीस्वामी आहे. तुमची रास धाडस करते, नेतृत्व करते. तसंच तुम्ही आपल्या विचारांवर आग्रही देखील असतात. तुम्ही पुढे चालतात आणि तुमच्या पावलांनी प्रकाश निर्माण होतो. या महिन्यात तुमचा आत्मविश्वास हेच तुमचं सगळ्यात मोठं शस्त्र असणार आहे. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, म्हणजे बाकीचं विश्व तुमच्या शेजारी नक्कीच उभं राहील. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी अभ्यासकांचं, साधकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचं Rashi Bhavishya समजून घेत आहोत. आज आपण मेष राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मेष राशीचे स्वामी मंगळदेव अष्टम स्थानात विराजमान आहेत. तसंच तुमचे भाग्येश गुरुदेव उच्चीचे आहे. राशी स्वामी आणि भाग्येश यांच्यात नवपंचम योग देखील घडून येत आहे. त्यामुळे या काळात तुमच्यासाठी अत्यंत आगळी वेगळी ग्रहस्थिती निर्माण झालेली आहे असं आपण म्हणू शकतो. डोकं शांत ठेवा, स्मार्ट वर्क करण्याचा प्रयत्न करा आणि योग्य वेळेवर योग्य निर्णय घ्या. थोडं ऐकून घेण्याची सवय वाढवा, थोडंसंच बोला आणि जग जिंकून घ्या हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी शुक्रदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे धनेश आहेत. शुक्रदेव या काळात निचीचे प्रवास करीत आहे. मात्र दोन तारखेला ते स्वतःच्या तूळ राशीत प्रवेश करतील, अर्थात केंद्रस्थानात जातील, जे तुमच्या व्यवसायाचं स्थान म्हणून देखील बघितलं जातं. त्यामुळे धनवृद्धी होणं, कुटुंबात सकारात्मक वातावरण निर्माण होणं असे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. जसं मी सुरुवातीला सांगितलं की मेष जातकांनी या काळात थोडंसं समोरील व्यक्तीचं ऐकून घ्यावं, त्यातून तुम्हाला प्रेम दुप्पट परत मिळेल. आपली आपली वाणी सौम्य ठेवा. तुमची वाणी सौम्य असली की तेच तुमचं शस्त्र आणि तेच औषध देखील ठरेल, हे लक्षात घ्या.
पराक्रम आणि परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मेष राशीसाठी बुधदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. बुधदेव या काळात अष्टम स्थानात तुमच्या राशी स्वामीसह विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तेवीस तारखेला वक्री अवस्थेत केंद्रस्थानात येतील, ज्यामुळे या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे लहान मोठे योग निर्माण होतील. ऑफिसच्या कामाने, धार्मिक कामासाठी, बिझनेससाठी तुम्ही प्रवास करणार आहात. या काळात तुमचे परिश्रम भरपूर होतील, त्या परिश्रमाचं सोनं होईल. आज नाही तर उद्या नक्की होईल, म्हणून या काळाचा पूर्ण उपयोग करून घ्या. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता तुमचे भाग्य अधिपती गुरुदेव सुखस्थानात येऊन उच्चीचे झालेले आहे. त्यामुळे तुमच्या वास्तू संबंधित कामांना गती प्राप्त होईल. वाहन खरेदी किंवा दुरुस्तीची शक्यता आहे. आईसोबत छान गप्पा गोष्टी होतील, त्यांचे आशीर्वाद तुम्हाला भरभरून प्राप्त होतील. या काळाचा लाभ घ्या. शिक्षण, संतती, प्रेम, विवाह या दृष्टीने विचार केला असता विद्यार्थ्यांसाठी महिना मोठ्या प्रगतीचा आहे, प्रयत्नांचा देखील आहे. प्रेमवीरांनी या काळात थोडा हट्टीपणा टाळावा. संततीकडून तुम्हाला आनंददायक बातम्या प्राप्त होतील. विवाह इच्छुक वधूवरांसाठी विवाहाचे प्रस्ताव येतील. मात्र या महिन्यात होकार देण्यापूर्वी किंवा कुठलाही निर्णय घेण्यापूर्वी एकदा नव्हे दोनदा विचार करा. कधीकधी गोचरची ही विशेष ग्रहस्थिती जेव्हा पंचमेश नीचीचा प्रवास करीत आहे तेव्हा या बाबतीत निर्णय चुकण्याची शक्यता असते आणि निर्णय चुकला तर त्याचा दीर्घकालीन दुष्प्रभाव होत असतो. विवाहित जातकांसाठी हा काळ सौख्यकारक आहे. फक्त छोट्या मोठ्या गोष्टीवरून वाद करण्याची सवय टाळा, हा सल्ला देण्यात येत आहे. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांच्या आरोग्या महिन्या आरोग्यामध्ये या महिन्यात थोडे चढ उतार येऊ शकतात. आहाराकडे लक्ष द्या, कारण तुमचे षष्ठेश अष्टम स्थानात बसलेले आहेत. त्यानंतर ते वक्री होणार आहे. या काळात तुम्हाला घेतलेल्या कर्जाची भरपूर काळजी वाटू शकते. मात्र काळजी केल्याने कर्ज कमी होत नाही हे लक्षात घ्या. शत्रू तुमच्यापुढे हरतील, मात्र त्यासाठी तुम्ही शांत राहणं आवश्यक आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता नोकरी करणाऱ्या मेष जातकांसाठी महिना लाभदायक म्हणता येईल. या काळात तुमच्यावर जबाबदाऱ्या वाढणार आहे आणि योग्य तो मानसन्मान देखील प्राप्त होणार आहे. व्यवसायात नवीन करार होतील, मात्र तुम्ही व्यवस्थित माहिती घेऊन सर्व काही तपासून मग निर्णय घ्या. सर्व्हिस सेक्टरमधील जातकांसाठी त्यांचं कौशल्य हेच यशाचं द्वार असेल. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक म्हणता येईल. या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या.
शेतकरी बंधू भगिनींच्या दृष्टीने विचार केला असता पिकांसाठी हा महिना योग्य आहे. पावसाच्या अनियमितपणामुळे, निसर्गाच्या अनियमितपणामुळे तुम्हाला त तणाव जाणवू शकतो, मात्र शेवटी उत्पन्न लाभदायक असेल. ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने विचार केला असता तुम्ही या काळात आपल्या जुन्या आजारांकडे, दुखण्यांकडे लक्ष द्यायला हवं. धार्मिक आध्यात्मिक कामातून तुम्हाला शांतता लाभेल. जुन्या मित्रांच्या भेटीगाठी होतील, त्यातून तुम्हाला आनंद प्राप्त होईल. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी परिपूर्ण भरलेला आहे. प्रामुख्याने सांगायचं झाल्यास गुरुदेवांची तुमच्यावर भरभरून कृपा आहे. गुरुदेव तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान असून त्यांनी तुमच्यासाठी हंस राजयोग निर्माण केलेला आहे, जो पंचमहापुरुष योगापैकी अत्यंत शुभ राजयोग मानला जातो. तसंच तुमच्या पत्रिकेतील चतुर्थ, अष्टम, नवम, दशम, व्यय अशी सर्व स्थानं गुरुदेव एकाच वेळी शुभ करीत आहे. याशिवाय राशी स्वामीसोबत गुरुदेवांचा नवपंचम योग घडून येत आहे. असे अनेक शुभ संकेत या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्यापासून तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मेष जातकांसाठी महिना थोडा संघर्षाचा राहील. कर्म करताना तुम्हाला काही अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो, मात्र हेच अडथळे तुम्हाला पुढील पायरीवर घेऊन जातील, म्हणून संयम बाळगा. तुम्हाला यश नक्कीच मिळेल हे लक्षात घ्या. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता या काळात मेष जातकांना अपेक्षित लाभ नक्कीच मिळेल, मात्र विलंब घडून येईल. एखादी जुनी छोटीशी इच्छा अचानकपणे पूर्ण होईल, ज्यामुळे तुमचंच तुम्हाला हसू येईल. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमचे खर्च अचानकपणे वाढू शकतात, म्हणून तुम्ही शॉपिंगवर नियंत्रण ठेवायला हवं. एकदा खर्च झालेला पैसा पुन्हा येत नाही. परदेश गमनासाठी हा महिना थोडा संघर्षाचा राहील. किंबहुना परदेशातील काही जातक भारतात परत येण्याची शक्यता आहे, जे त्यांच्यासाठी योग्य देखील राहू शकेल. याच विषयाला अनुसरून आपण पाखरांनो परत फिरारे असा एक व्हिडिओ देखील दिला आहे. त्या घटना आत्ता सातत्याने घडताना दिसून येत आहे. संघर्ष आहेच. महाभारतात देखील अर्जुनाला आधी भीती वाटली, परंतु भगवान श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना तू कर्म करीत राहा, परिणामांची चिंता करू नको, तू प्रयत्न कर, विजय आपोआप तुझ्या पावलांशी येत राहील. हे मेष जातकांनी लक्षात घ्यावं. कर्म म्हणजे तुमचं शौर्य आहे, बाकीचं विश्व तुमच्या पाठीशी उभं आहे. एकंदरीत हा महिना नवीन आव्हानं, नवीन आशा तुमच्यासाठी घेऊन येत आहे. संकट येतील, मात्र तुम्ही चित्रपटाचे सुपर हिरो आहात.
प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरतं. हे मुख्यतः चंद्राच्या गोचरवरून ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात मेष जातकांसाठी सहा, चौदा आणि चोवीस हे शुभ दिवस आहे. महत्त्वाची जास्तीत जास्त कामं पूर्ण करा. तसंच तीन, बारा, बावीस हे दिवस तुमच्यासाठी अशुभ आहे. संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल म्हणून या काळात स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. अठ्ठावीस नो नोव्हेंबर रोजी विश्वाचे न्यायाधीश शनिदेव मार्गी होत आहे. अंकशास्त्रानुसार आठ हा शनिदेवांचा अंक आहे. मार्गी होणारे शनिदेव आपल्यासाठी सकारात्मक व्हावे. ज्या राशींना साडेसाती ढैया असेल किंवा शनिदेवांची महादशा अंतर्दशा सुरू असेल त्यांना शुभ फळं मिळावी. शनिदेवांपासून होणारा त्रास कमी व्हावा, तसंच त्यांच्यासाठी शनिदेव सकारात्मक आहे, त्यांना शुभ फळं वाढवून मिळावी म्हणून मी राशीनुसार प्रत्येक राशीसाठी शनिदेवांची आठ मंत्र देत आहे. मेष राशीसाठी ओम शनैश्चराय नमः, ओम शांताय नमः, ओम सर्वाभीष्टप्रदायिने नमः, ओम शरण्याय नमः, ओम वरण्याय नमः, ओम सर्वेशाय नमः, ओम सौम्याय नमः आणि ओम सूर्वद्याय नमः. हे आठही मंत्र तुम्ही आठ आठ वेळा म्हणा, त्याचे शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होतील. हे मंत्र मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देत आहे. अशा पद्धतीने नोव्हेंबर दोन हजार पंचवीस हा महिना मेष जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीचं भविष्य आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये हर हर Jyotish, घर घर Jyotish लिहायला विसरू नका. तसंच तुम्ही या मंत्राचा जाप केला का, तुम्हाला काय प्रभाव जाणवला ते अवश्य लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय Jyotish.